गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात पहलगाम इथं झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ शहरातल्या समस्त मुस्लिम समाजानं प्रांताधिकारी मोसमी चौगले यांना निवेदन दिलं आणि झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त करून दहशतवाद्यांना कठोर कारवाई करण्याची मागणी या निवेदनाद्वारे समस्त मुस्लिम बांधवांनी केली आहे. काश्मीर पहलगाम इथं पर्यटकांवर आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ इचलकरंजीत समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा चांदतारा मस्जिद इथून प्रांत कार्यालय इथं काढण्यात आला आणि या मोर्चाला समस्त मुस्लिम बांधवांनी काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करत प्रांताधिकारी मोसमी चौगले यांना निवेदन दिलं. या निवेदनात आतंकवाद्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आलाय. तसंच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना विनंती करण्यात आली आहे की या भ्याड हल्ल्याला जे जबाबदार असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि जशास तसं उत्तर द्यावं, जेणेकरून भविष्यात असा भ्याड हल्ला करण्याचा विचारसुद्धा कुणी करू नये, असं निवेदनात म्हटलंय. यावेळी शहरातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं निवेदन देण्यासाठी उपस्थित होते. यावेळी कैश बागवान, अहमद मुजावर, जाफर मुजावर, अबू पाणारी, राजू बोरगाव, समीर शेख, सादिक जमादार, युसुफ तासगावे, जाहीर सौदागर, मौलाना जावेद, हाफिज मुसा, पापालाल मुजावर, फिरोज बागवान, फिरोज चिखलगार, मसूद गडकरी, आलम देसाई, गौस जमादार, सलीम अत्तार, फरीद मुजावर, महबूब मुजावर, तौफिक हिप्परगी, सर्व मस्जिद ट्रस्टी, उलेमा, समाजसेवक उपस्थित होते. हे निवेदन अहमद मुजावर यांनी वाचन केलं. जाफर मुजावर यांनी आवाहन करून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. हाजी कैश बागवान यांनी नेतृत्व केलं.
पहलगावमध्ये झालेल्या अतिरेकी हल्ल्यात जे निष्पाप पर्यटक बळी पडले, त्या बळी पडलेल्या पर्यटकांच्या प्रती आम्ही इचलकरंजीतला मुस्लिम समाजाच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि या भ्याड हल्ल्याचा इचलकरंजीच्या समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आज ह्या निषेध करण्यासाठी म्हणून प्रांत कार्यालयामध्ये इचलकरंजीतले सगळे मुस्लिम समाजाचे प्रमुख या ठिकाणी जमलेले होते. त्यांच्या वतीनं प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो. भारत सरकार जी जी कारवाई करेल त्या कारवाईच्या मागं निश्चितपणे इचलकरंजीतला मुस्लिम समाज राहील आणि मुस्लिम समाज हा देशप्रेमी मुस्लिम समाज निश्चितपणे आपल्याबरोबर राहील, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.